नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण मेष राशीसाठी हे 2026 हे वर्ष कशा प्रकारचं असणार आहे, आपण या 2026मध्ये कुठली काळजी घेतली पाहिजे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, आपण हेच आपण बघणार आहोत. तर तुमच्यासाठी हे काही 2026 हे वर्ष जे आहे प्रगतीचं आणि संयमाचं असणार आहे. जेवढा तुम्ही संयम ठेवाल तेवढी तुमची प्रगती होणार आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये जर गुरु महाराज जर बघायला गेलं तर मार्चपर्यंत तुम्हाला गुरु महाराज हे थोडेसे निगेटिव्ह असतील, परंतु मार्चनंतर गुरु महाराज द्वितीय आणि तृतीय भावामध्ये जे काही या ठिकाणी प्रभाव असणार आहे, तर आर्थिक विचार तुम्हाला करावा लागेल. आर्थिक गोष्टीसाठी तुम्हाला निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारचे फायदे होतील. चांगल्या प्रकारे जर आपण नियोजन केलं तर निश्चित तुम्हाला हे जे काही वर्ष आहे आर्थिक गोष्टीसाठी चांगल्या स्वरूपाचं जाईल. त्याचबरोबर आपण कुटुंबावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपले मुलं असतील, मुली असतील, त्यांचं शिक्षण असेल, नोकरी असेल, जर आपण यासाठी जर प्रयत्नशील असाल किंवा यामध्ये जर बऱ्याच दिवसांपासून किंवा 2025मध्ये अडचणी आली असतील तर त्यांना या ठिकाणी चांगलं यश तुम्हाला मिळताना दिसेल. त्याचबरोबर वर्षाच्या उत्तरार्धात जे कोणी विद्यार्थी आहे त्यांच्या शिक्षणामध्ये खूप फायदा होईल. त्याचबरोबर तुमचं भाग्य जे आहे तुम्हाला साथ देणार आहे, प्रवासात लाभ होतील आणि हा जो काही गुरु महाराजांचा तुम्हाला प्रभाव असणार आहे या 2026च्या उत्तरार्धात तुम्हाला गुरु महाराज खूप चांगल्या प्रकारचं फळ देतील. शनी महाराज जर बघायला गेलं तर तुमच्या एकादश द्वादश भावावरती या ठिकाणी प्रभावी असणार आहे, त्यामुळे खर्च वाढू शकतो. त्याचबरोबर आरोग्यावरती आपला पैसा खर्च होणार नाही, विनाकारण पैसा आपला खर्च होणार नाही. कसे चांगल्या गोष्टीमध्ये जर एखादी गाडी घेतली तर आपण त्या चांगल्या गोष्टीसाठी आपण पैसा खर्च केला, एखादं घर घेतलं तर चांगल्या गोष्टीसाठी आपण पैसा खर्च केला, परंतु विनाकारण जसं आरोग्य असेल, कुठं दुरुस्ती असेल तर तो विनाकारण पैसा जाणार नाही, याची तुम्ही काळजी घ्यावी. आपल्या आध्यात्मिक क्षेत्राकडे जर तुम्हाला जायचं असेल तर तशाही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. जर कुणाला गुरुमंत्र घ्यायचा असेल किंवा दीक्षा घ्यायची असेल किंवा एखाद्या संप्रदायामध्ये जर तुम्हाला जर चांगल्या स्वरूपाचं काम करायचं असेल तशाही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. आणि जे काही तुम्ही मागच्या 1-2 वर्षामध्ये जी काही तुम्ही मेहनत केलेली आहे त्याचं फळ तुम्हाला या वर्षामध्ये या ठिकाणी मिळताना दिसणार आहे. बुध महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये निश्चित स्वरूपाचा प्रभाव असणार आहे. तुमचं जे काही कागदपत्रे असतील त्यांचा व्यवहार असेल हा या ठिकाणी पूर्ण होताना दिसेल. आणि तुमच्या जो काही लोकांवरती तुमचा प्रभाव असेल तोही चांगल्या स्वरूपाचा असेल. फक्त विनाकारण गैरसमज टाळावेत, उगाच कोणावरती संशय घेऊ नका. आपणही असं वागू नका की लोक तुमच्यावरती या ठिकाणी संशय घेतील. त्याचबरोबर व्यापार, जे कोणी व्यापारी लोक असतील तुम्हाला व्यापारामध्ये निश्चित स्वरूपाचा या ठिकाणी फायदा होणार आहे. आपल्या बिझनेसमध्ये वाढ होताना दिसेल. कुणाची उधारी असेल ती वापस या वर्षामध्ये येताना तुम्हाला दिसेल. आणि शुक्र महाराजांचा तुम्हाला या ठिकाणी चांगला प्रभाव राहील. प्रेम, विवाह या गोष्टीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला फायदा होईल. ज्यांचे विवाह रखडलेले असतील त्यांचे विवाह होतील. जे कोणी कला क्रीडा क्षेत्रामध्ये असतील त्यांना त्या क्षेत्रामध्ये यश मिळताना दिसेल आणि सुखसुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळतील. मग गाडी असेल, घर असेल, प्रॉपर्टी खरेदी करायची असेल, या गोष्टीमध्ये तुम्हाला लाभ मिळताना दिसतील. प्रेमसंबंधामध्ये चढ उतार या ठिकाणी होतील. आणि जे कोणी वैवाहिक लोक आहेत, ज्यांचे ज्यांचे विवाह झालेले आहेत, अशा लोकांनी थोडासा संयम ठेवावा. त्याचबरोबर नोकरीमध्ये बदलण्याची तुम्हाला या ठिकाणी संधी मिळेल. जर तुम्हाला जॉब बदलायचा असेल तर जॉबसुद्धा तुम्ही बदलू शकता, तसे योग तुम्हाला येतील आणि तुम्हाला निश्चित स्वरूपामध्ये मेहनतीचं फळ या वर्षामध्ये मिळताना दिसेल. व्यवसायात नवीन तुम्हाला कल्पना येतील आणि त्या यशस्वी सुद्धा होतील. फक्त घाईमध्ये निर्णय घेणं टाळलं पाहिजे. विनाकारण अति कॉन्फिडन्स तुम्ही दाखवता कामा नये. त्याचबरोबर आर्थिक स्थिती उत्पन्न या ठिकाणी स्थिर असणार आहे. फक्त अचानक खर्च टाळला पाहिजे आणि तुम्ही अशा गोष्टीवरती भर दिला पाहिजे जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये फायदा होईल. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. आणि जे कोणी विवाहित लोक आहेत त्यांनी फक्त आपले जुने वाद मिटवण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे, ते मिटवावेत. ज्यांचे कोणाचे पूर्वीपासून कोर्ट मॅटर असतील, मोठे वाद चालू असतील, आपापसामध्ये भांडण असतील किंवा वेगळे राहत असतील, अशा लोकांसाठी हे वर्ष जे आहे ते तुम्हाला सोबत आणू शकतं, परत तुम्ही एकत्र राहू शकतात, अशा स्वरूपाची योग तुम्हाला आहेत. आणि जे कोणी प्रेमामध्ये आहेत त्यांनासुद्धा हीच गोष्ट लागू आहे. फक्त आरोग्याची काळजी घ्यावी, डोकेदुखी, रक्तदाब, थकवा या गोष्टींकडे काळजी करा. त्याचबरोबर या वर्षामध्ये तुम्ही जेवढी हनुमंताची उपासना कराल, जेवढी मारुतीरायांची उपासना कराल, तेवढेच तुमच्यासाठी फलदायी ठरेल. हनुमान चालिसाचा पाठ करा, शनिवारचा उपवास धरा, जे जे तुम्हाला हनुमानाचे उपाय करता येतील ते ते तुम्ही करा. म्हणजे हे 2026 वर्ष तुम्हाला अजून चांगल्या स्वरूपाचं जाण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.